नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज बनवलेत मी तांदळाचे पापड बनवले आहेत. खूप छान पापड झालेले आहेत, मस्त. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे एक नंबर पापड आहेत आणि एक सुद्धा असा तडा वगैरे गेलेला नाही पापडला. मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकतात, खूप छान झालेले आहेत पापड आणि मला भरपूर ताईंचे फोन येतात. आणि आपल्या समोर आहे फार्म हाऊस. तर मी तुम्हाला सांगणार होती की मला भरपूर ताईंचे फोन येतात आणि ते मला विचारतात की ताई तुम्ही तांदळाचे पापड खूप छान बनवतात आणि एकच नंबर क्वालिटी आहे पापडांची. बघू शकता तुम्ही. पण आम्ही बनवतो तर त्याला असे तडे पडतात आणि असे फाटतात, तर त्याचं कारण काय असेल असं मला भरपूर जणी विचारतात कमेंटमध्ये आणि काही जणी मला फोनही करतात. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस तुम्ही पीठ शिजवता त्यावेळेस ते पीठ चांगलं शिजत नसेल. आता मी इकडे पण दाखवते तुम्हाला. तर ते पीठ असं चांगलं शिजत नसेल त्याच्यामुळे असे चिरा पडतात पापडांना. तुम्ही कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं पीठ छान असं शिजव शिजवून घ्यायचं, जेणेकरून पापडांना तडे पडणार नाहीत किंवा असे फाटणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की भरपूर ताई ज्यावेळेस तांदूळ भिजत ठेवतात तर रात्रभरच ठेवतात. रात्रभर न ठेवता कमीत कमी दोन दिवस तरी पाण्यात ठेवायला पाहिजे आणि तिसऱ्या दिवशी पाण्यामधून काढायला पाहिजे. पाण्यामधून काढल्यानंतर थोडंसं कवळ्या उन्हात सुकवायला टाकलं तर चालेल आणि दुपारून जास्त जर ऊन राहिलं तर मग सावलीत टाकायचं. सावलीत टाकल्यामुळे काय होतं की ते जास्त सुक सुकवले जात नाही आणि असं पीठ कोरडं होत नाही. पीठ कोरडं झाल्यामुळे सुद्धा त्याला चिरा पडतात किंवा फाटतात. तर कधी पण तांदूळ सुकवायला टाकले तर पन्नास टक्के उन्हात टाकले तरी चालतात, पन्नास टक्के ओलावा राहिल्यानंतर तुम्ही सावलीत त्याला टाका. बघू शकता तुम्ही पापड. तर सावलीत टाका, सावलीत छान असे ऐंशी नव्वद टक्के सुकवून घ्यायचे आणि नंतर दळून घ्यायचे.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण तांदूळ दळतो, तांदूळ दळताना समजा एक किलो जर तुम्ही तांदूळ घेतलेत तर एक किलो तांदूळमध्ये तुम्ही कमीत कमी अर्धा कप अर्धा कप तरी तुम्ही साबुदाणा त्याच्यात टाकायचा. साबुदाणा टाकल्यामुळे काय होतं की पापड छान होतात. म्हणजे न शिक जे नवीन शिकव असतील महिला त्यांच्यासाठी सांगते मी, म्हणजे कायम पापड बनवतात त्यांनी नाही टाकलं तरी चालतं. आता मी याच्यात जास्त काही साबुदाणा वगैरे काही घालत नाही, कारण मला याची सगळी माहिती आहे. मी पंधरा ते वीस मिनटं पीठ छान असं शिजवून घेते, नंतरच पापड करते. पण ज्या नवीन शिकव असतील महिला त्यांनी थोडंसं साबुदाणा घालायचा अर्धा कप. साबुदाणा टाकल्यामुळे काय होतं, पापड वगैरे काही फाटत नाही, छान पापड येतात. तर काय कोणी कोणी भरपूर चुका करतात, चुका केल्यामुळे काय होतं की पापड पापडांना तडे पडतात किंवा फाटतात, ही समस्या येतच राहते. आता काय काय महिला म्हणतात की आम्ही थोडंसंच पीठ घेतलं, किलोभरच तांदूळ घेतले तरी ते पापड चिरलेत, तर आम्ही काय करायचं ते तर तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. मी आज सहा किलोची खिशी तयार केली होती. सहा किलोमध्ये छान पापड झालेले आहेत मस्त, तुम्हाला मी आता दाखवते. तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर पापड झालेले आहेत. कमीत कमी शंभर पापडमध्ये एखादी पापड तुम्हाला सापडेल. बघा, शंभर पापडांमध्येच एखादी पापड तुम्हाला दिसेल, एकही पापड असा चिरलेला नाही किंवा फाटलेला नाही. आणि आपण ज्यावेळेस पीठ घेरतो, घेरल्यानंतर काही महिला एकदम घाई करतात, पीठ शिजलं की नाही लगेच पापड प्रेस करायला सुरुवात किंवा लाटायला सुरुवात करतात. तर असं न करता आपण घेरल्यानंतर कमीत कमी पाच मिनटं पीठ असं शिजवून घ्यायचं, कमी जाळ लावायचा आणि वाफेत शिजवून घ्यायचं. त्याच्यावर एखादी कॉटनचा रुमाल टाकायचा. तो रुमाल टाकल्यामुळे काय होतं की पूर्ण पीठ छान असं शिजतं आणि पीठ शिजल्यामुळे एक नंबर क्वालिटी तयार होते. तर आजचा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.